SURYA WARTA NEWS.
पत्रकारांवर हल्ला, दोषींवर कठोर कारवाईची मागणी वाळूज MIDC police ठाण्यात एका निवेदनाद्वारे दिली आहे. वाळूज महानगरात तसेच छत्रपती संभाजीनगरात पत्रकारांवर सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांमुळे पत्रकार संघटनांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. वाळूज महानगरातील एका नामांकित दैनिकाचे पत्रकार संजय निकम यांच्यावर 3 जणांनी अंगावर गाडी घालत जीवे मारण्याची धमकी दिली. तर दुसऱ्या घटनेमध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील हिंदी दैनिकाचे पत्रकार मच्छिंद्र नागरे यांना मारहाण करत मोबाईलमधील पुरावे नष्ट करण्यात आले. या प्रकरणात गुन्हे दाखल असून अद्याप ठोस कारवाई झाली नसल्याचं पत्रकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे पत्रकारांनी दोषींवर त्वरित कठोर कारवाई करावी, पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल करावे आणि पत्रकार सुरक्षा समिती स्थापन करावी, गुन्हे वर्ग करावेत अशा मागण्या निवेदनाद्वारे वाळूज MIDC पोलिसांकडे एका निवेदनाद्वारे पत्रकार संघटनेच्या वतीने देण्यात आल्यात. SURYA WARTA NEWS, Manoj Jadhav, Waluj महानगर.
गिरीश बुलबुले, दैनिक एकनिष्ठा संपादक. आणि आजचा मुद्दा असा आहे, पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांची गंभीर दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणाऱ्या पत्रकारीवर हल्ली सातत्याने होत असलेले हल्ले हे केवळ व्यक्तीवर नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर थेट आक्रमण आहे. त्यासाठी माझी मागणी आहे की ज्या पत्रकार हल्ले झालेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करून तातडीने ऍक्शन घेण्यात यावी. नमस्कार.
बोडखे, पत्रकार, दैनिक सकाळ. गेल्या काही दिवसापासून सातत्याने आपल्या संभाजीनगर शहरासह वाळूज महानगरातील पत्रकारावर विविध नंबर 2चे धंदे करणारे जे आहेत ते हल्ले करत आहेत, टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. 20 तारखेला आमचे सहकारी या ठिकाणी आमच्या सहकार्यावर या ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्याचे आम्ही रिसर्च चौकशी नोटीस हे देऊन सुद्धा, तक्रार करून सुद्धा अद्यापर्यंत ते आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही. काल सुद्धा आमच्या एका वरिष्ठ फोटोग्राफर आणि पत्रकार शहरामध्ये हल्ला झालेला आहे. तर ते आरोपी माझ्या माहितीस तो पकडलेले आहे, परंतु वाळूज महानगरातल्या जे हल्ला झाला ते आरोपी पकडण्यात आतापर्यंत पोलिसांना अपयश आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की जेव्हा एक पत्रकार हा त्याचं वैयक्तिक पत्रकार झालेले हल्ले त्यांच्यावर वैयक्तिक झालेले हल्ले नाहीये, तर ते आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झालेला आहे. आणि आपण म्हणतो मीडिया हा चौथा स्तंभ आहे आणि आज आमच्या चौथ्या स्तंभावर हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे असं एकूण आम्हाला या दिसून येत आहे. तर मी प्रश्न फक्त एवढाच विचारतो पोलीस प्रशासनाला की 20 तारखेला आम्ही या ठिकाणी हल्ला झाल्यानंतर 21 तारखेला रितसर आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली आहे वाळूंज MIDC police ठाण्यात, परंतु अद्यापपर्यंत ते आरोपी पकडले नाही. तर माझा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की कुठे आहे पोलीस, हा माझा मेन सवाल आहे. आणि या सगळ्या आरोपींना पकडून त्वरित त्यांच्यावर पत्रकार अधिनियम कायद्यानुसार कारवाई करावी अशी मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने विनंती करतो.